MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी प्रवीण खांडेकर. मी सध्या सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी काही धनगर समाज बांधव या ठिकाणी उपोषण करत आहेत, तर आपण त्या उपोषणाचं काय कारण आहे आपण जाणून घेऊ.
धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी याकरिता पंढरपूरमध्ये सहा मल्हार योद्धे, लातूरमध्ये दोन आणि परतूरमध्ये पाच असे तेरा बांधव प्राणांतिक उपोषणासाठी बसलेले आहेत. गेले तेरा दिवसापासून राज्य सरकार विशेषपणे या आंदोलनाकडे लक्ष देत नाही. त्याच्या निषेधार्थ सोलापूरमध्ये तेरा मैल, बोरामणी आणि देगाव नाका तसेच अक्कलकोट या ठिकाणी समाज बांधवांनी रस्ता रोको करण्याचं जाहीर केलेलं आहे. त्याच पद्धतीने मंगळवारी म्हणजे चोवीस तारखेला आपण लाखोच्या संख्येने पंढरपूरला जायचं नियोजन आज आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारलेलं आहे आणि त्या पंढरपूरमध्ये दहा लाखपेक्षा लोक जास्त लोक जाऊन महाराष्ट्राच्या राज्य सरकारला जाग आणून धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी भाग पाडायचा आहे. त्याच्या उपरही जर सरकार आपल्या आरक्षणाची अंमलबजावणी करणार नसेल तर धनगर समाज याहीपेक्षा मोठं आंदोलन करू शकतो, हे आपल्याला या चोवीस तारखेला दाखवून द्यायचं आहे. जय मल्हार.
धनगर समाज बांधव मागील दहा पंधरा वर्षापासून एस टी आरक्षणासाठी अनेक उपोषणे, रस्ता रोको आंदोलन असे अनेक मार्गांना आम्ही प्रयत्न केले असता कुठल्याही सरकारने आमच्या मागणीकडे दखल घेत जात नाही. तर आता मात्र धनगर समाज गप्प बस.
कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.